चप्पल, शूज, सँडल खरेदी करण्यासाठी भव्य सुटसुटीत मार्केट आता आपल्या नारायणगाव शहरात आलंय. आनंद कानडे घेऊन येत आहे प्रियांशू फुटवेअर. आमच्याकडे लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांसाठी सर्व प्रकारच्या चप्पल, शूज, सँडल आणि बरंच काही. पायाची समस्या असणाऱ्यांसाठी डॉक्टर चप्पल, डॉक्टर शूज आणि सर्व नामांकित कंपन्यांचे व आपल्या व्यक्तिमत्वाला शोभेल असे नामांकित व्हरायटी चप्पल, शूज मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रियांशू शूज, कोल्हेमळा, नारायणगाव. आमचा पत्ता: प्रियांशू शूज, ओझर जुन्नर रोड, कोल्हेमळा, मार्केट चौक, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे चक्राकार मार्गामुळे पुणे पिंपरी चिंचवड PMRDA क्षेत्रामध्ये विकासाच्या नवीन संधी तसेच 2.5 लाख कोटी रुपयांची अर्थव्यवस्था नव्याने निर्माण होणार आहे. हा मार्ग येत्या काळात पुण्याच्या विकासाचे ते इंजिन ठरेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातील ससून रुग्णालय, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांकरिता नूतन निवासी इमारत, महात्मा गांधी पुलगेट बसस्थानकाचे आधुनिकीकरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराचा विकास, संगम घाटावरील संगमेश्वर गणेश विसर्जन घाट नूतनीकरण आणि नागरिकांसाठी निवारा केंद्र आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बॉटनिकल उद्यानाच्या भूमिपूजनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार भीमराव तापकीर, माधुरी मिसाळ, सिद्धार्थ शिरोळे, सुनील कांबळे, माजी मंत्री दिलीप कांबळे, माजी खासदार संजय काकडे, माजी आमदार योगेश मुळीक, योगेश टिळेकर, माजी महापौर मुरलीधर मोहोळ आदी उपस्थित होते. फडणवीस म्हणाले, पुणे रिंग रोड महत्वाचा असून त्यासाठी 80% भूसंपादनापर्यंत पूर्ण होतोय. येत्या काळात या मार्गाचं काम सुरू करण्यात येणार आहे. IT पार्कच्या भागात आस्थापनांपर्यंत जाण्यासाठी मेट्रोला जोडून स्कायबस सुरू करण्यात येणार असून येत्या काळात भूमिपूजन करण्यात येणार आहे. यामुळे आस्थापनापर्यंत जाण्यासाठी वाहनाची आवश्यकता लागणार नाही आणि प्रदूषण होणार नाही. वाहतूक नियोजनासाठी मेट्रोला कनेक्टिव्हिटी देण्याचं काम करण्यात येणार आहे. खोपोली ते खंडाळा दरम्यान 9 किलोमीटर मिसिंग लिंकचे काम करण्यात येत असून यामुळे मुंबई ते पुणे दरम्यान अंतर कमी होऊन वाहतुकीचे प्रश्न सुटणार आहे. पुणे शहरात 24 तास पाणीपुरवठा योजना, नदी सुधार कार्यक्रम यांसारख्या विविध प्रकारच्या योजना राबवून विकास कामांच्या माध्यमातून शहराचं चित्र बदलण्याचं काम सुरू आहे. PMPMLच्या माध्यमातून देशातील पहिली इलेक्ट्रिक बसची फ्लीट पुणे शहरात केली आहे. पुण्याचे या मॉडेलची देशात अंमलबजावणी करण्यात येत असून विविध शहराने ती स्वीकारली आहे. मेट्रोचे कामे अतिशय गतीनं करण्यात येत आहे. सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट मेट्रोचे मुठा नदीच्या गर्भातून भुयारी चाचणी घेण्यात आली असून येत्या काळात मेट्रोचे तिन्ही मार्ग मिळून एकूण 54 किलोमीटरचे मेट्रोचे जाळे सुरू करण्यात येत आहे. येत्या वर्षभरात टाटाच्या मेट्रोचं काम पूर्ण करण्यात येणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.